दादा नमस्कार.
नमस्ते.
दादा, आपलं नाव सांगा ना सर्वात आधी.
मी अमोल बाबा नाईक.
अं, आज एक हिंदकेसरी मैदान आपल्या इथं होलंय आणि त्याच्यामध्ये आपला एम एम पेठ नाना यांचा राजा आणि लकी ही गाडी गटात बसली, काय सांगाल?
गाडी चांगली पळाली, कारण मागच्या विसापूरच्या मैदानाला आम्ही ह्या बैलजोडीनं एक नंबर केलता. गाडी चांगली पळते, त्यामुळे आम्ही हायच पायरा ठेवला. ह्या मैदानाला आम्ही हा नाही ठरवलं. सकाळी आम्ही गाडी नोंदवली आणि गाडी गट पास काढलेला आम्ही.
अं, गाडीमध्ये आपल्या अंतर खूप होता.
होय, गाडी लागली अर्ध्या टाक्याला लागल्या गाडी.
अं, भरपूर साऱ्या लढती बघितल्या, पण आज जे तर जल्लोष झाला ना राजाला, तो एक बघण्यासारखा होता.
हो. नाही, अं, पहिल्यापासून राजाची खासियत अशी आहे की राजाला महाराष्ट्रावर पब्लिकचं भिताड म्हणून ओळखते ती. ज्या मैदानावर राजा जाईल त्यावेळी जल्लोष हा होतोच.
अं, नानांविषयी सांगा, नाना नाही का आज?
नानांचं म्हणजे काय, नानांना पहिल्यापासून बैलगाडीचा नाद आहे. नानांच्या दावणीला भारत म्हणून एक बैल घडून गेला, त्याने पण नानाचं नाव भरपूर केलं. त्याच्या पाठोपाठ हा राजा आहे, हा मोठा राजा होऊन गेला, हा छोटा राजा आहे, हा पण त्याच्या पाठोपाठ नानाचं नाव महाराष्ट्रभर करायला लागला.
अं, अं, राजाची ना आपली एक या सुद्धा झालेली आहे.
हम्म.
अं, काय बोलतात त्याला, अं, आपण सोबत करार करार झालेला आहे, काय सांगाल त्या कराराविषयी?
करार झालता, करार झालता, करार झाला. शेटनी महाराष्ट्रात अं, म्हणजे एकमेव असा पब्लिकचा बैल बघून आमच्यासोबत शेटनं करार केला. आणि आमचं नशीब एवढं, म्हणजे आम्हाला खंत वाटते या गोष्टीची की आमचा करार झाला पण अं, शेटला एक सकट अं, म्हणजे बिनजोड तर मुंबईला बघायला भेटलं नाही. आमची एक इच्छा होती की मुंबईला आमच्या राजाची शेटच्या समोर समोर अशी बिनजोड एखादी व्हावी, ती आमची खंत एक राहून गेल्या मनात. पण जेवढं आम्ही आजपर्यंत गुलाल घेतले, विजय घेतले, ते सगळं शेटला आम्ही समर्पित करून टाकले.
अं, मला तर वाटतं जरी आपण कधी ना कधी मुंबईमध्ये बिंजोरला उतरवलं ना पाहिजे, कुठं ना कुठं शेटचं एक स्वप्न होतं तो पूर्ण होईल मला.
शंभर टक्के शो- राजा हा स्वप्न काहीतरी राजात अं, शेटला काहीतरी वाटलं म्हणून शेटनं करार केलता. नक्कीच त्याचं अं, म्हणजे काय म्हणते ते की अं, दिलेला संदेश सोनं करणं, नक्कीच राजा त्याचं शंभर टक्के पांग फेडणार आहे
अं, आपलं जे आप्पा आहेत ना, यांचे जे चाहते आहेत मुंबईमध्ये, अं, सं- संपूर्ण महा- महाराष्ट्रामध्ये, तर अं, त्यांची इच्छा आहे की मुंबईला लवकरच यावं पाहिजे.
महाराष्ट्रामध्ये. शंभर टक्के बैल मुंबईला जाणार आहे लवकरच, जाईल, शंभर टक्के भेटेल.
या सीझनला बघायला भेटेल का? अं, नक्कीच ना. आजच्या या विषयी सांगा ना, आजचा पायरा आपण तोच पायरा कसा जुळवला, म्हणजे काय विश्वास होता गाडीवर?
काय झालं होतं, आम्ही विसापूरच्या मैदानाला अं, पहिल्यांदा दुसऱ्या बैलावर पारावलो होतो एक गट, गटाला आम्ही जरा मार खाल्ला. परत अचानक अं, आमचे जे मॅनेजर आहेत लेंगऱ्याचे, सागर मदने म्हणून आणि ओंकार मदने, त्यांचं फोन कॉन्टॅक्ट करून आम्ही तो आष्टेकरांचा लक्की आम्ही पायरा मैदानावर केला. आमची सगळी टीम होती, जयराम मदने वगैरे सगळी, महेश बावी, तर मैदानावर आम्ही पहिल्याच नियोजन घडवून आणलं. तर गाडी चांगली पळाली, गट काढला, सेमी काढला आणि फायनल आम्ही एक नंबर केला.
अं, आजच्या काय अपेक्षा असतील?
आज पण काय नशीब, शेवटी नशीब. मैदानावर कसं आहे, आम्हीच अं, लय मोठं म्हणून चालत नाही, कारण दिवस हा प्रत्येकाचा असतोय. आमच्या ज्या अपेक्षेत राजा तो शंभर टक्के राजा पूर्ण करतोय, एवढीच आमची अपेक्षा राजाकडे की आज पण आम्हाला राजानं गुलाला ठेवावं.
कुठं ना कुठं आप्पांचा आशीर्वाद पण आज पण असेल त्यासोबत, आणि सर्वांची टीम तुमची येतं, त्यांच्याविषयी काय सांगाल?
शंभर टक्के, शंभर टक्के. काय ती पोरं पहिल्यापासून बैला संघ असते, ती चांगली पोरं आहे, ती तळमळीनं मैदानावर जाईल त्या अड्ड्यावर तळमळीनं सगळे बैला संग काम करते, ती सगळी अड्ड्यात शंभर टक्के सक्सेस असते.
अं, राजा एक्झॅक्ट आपल्या दावणीला कधी आला?
राजा एक्झॅक्ट आपल्या दावणीला आदत असतानाच आपण घेतलेला आहे राजा.
अ, त्यावेळी काय बघून असं आपण घेतला?
अं, काय बैलाची पहिल्यापासून खासियत आहे एक चांगली की बैल हा अं, म्हणजे वेगळ्या जातीचा आहे स- म्हणजे हल्लीगड, त्यामुळं पहिल्यापासून त्यात काहीतरी बघितलेलं पहिला म्हणजे बैल बैल जरा अं, हे होता रॅश मध्ये डॅशिंग मध्ये होता पहिला, बघूनच ऍक्टिव्ह बैल असल्यामुळे आपण वासरू त्या त्यावेळेला खरेदी केलं.
कुठं ना कुठं त्याच्याकडे बघून आता पण असं वाटतं की खरोखर हा पळणारा बैल आहे.
शंभर टक्के.
आणि आज अ, इथं आपला मैदान हिंदकेसरी मैदान आहे. नक्कीच अ, आप्पांची पण इच्छा होईल वाटतं पुरी असं मला वाटतं.
शंभर टक्के.
तर अ, काय सांगाल मग?
काय आज अं, आमची तरी इच्छा आहे की आम्ही गुलाबात राहू, आप्पांचा आशीर्वाद आला शंभर टक्के आम्ही एक करून नंबर करून जाऊ.
नक्की शुभेच्छा असतील तुम्हाला.
धन्यवाद.